नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण वेट लॉस सलाड रेसिपीज पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं खिसलेलं गाजर आहे ते ॲड केलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं बारीक चिरून घेतलेलं टोमॅटोही ॲड केलेलं आहे. यानंतर बारीक चिरलेला कांदा, आता यावरून आपण चाट मसाला अशा पद्धतीने टाकायचा आहे. इथे मी थोडंसं सैंधव मीठ घेतलेलं आहे. सैंधव मीठ नसेल तर साधं मीठ वापरलं तरी चालेल. थोडीशी काळी मिरी पावडर आहे. आता हे सर्व मसाले टाकलेले आहेत ते आपण या साहित्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आता सर्व मसाले कोट झालेले आहेत. आता हे सलाड आहे ते आपण सर्व करण्यासाठी घेऊया. इथे आपलं फर्स्ट सलाड रेसिपीज तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण जर सलाड खाल्लं तर आपलं लवकर वेट कमी होईल, वजन कमी होईल. सलादमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतात. इथे आपलं फर्स्ट सलाड रेसिपीज तयार झालेली आहे. पुढील सॅलड बनवण्यासाठी इथे मी कोबी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. इथे बघू शकता, अशा पद्धतीने कोबी कट करून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये मीठ टाकत आहे आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्ध्या लिंबाचा रस याच्यामध्ये पिळायचा आहे. आता हे मिक्स करून घेऊया. याने काय होतं, या कोबीला खूप पाणी सुटलं जातं. आता हा कोबी आहे तो आपण दहा मिनिट असाच ठेवायचा आहे, म्हणजे याला चांगलं पाणी सुटतं. दहा मिनिट झालेले आहेत आणि याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. इथे बघू शकता, भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर आता हे पाणी सुटलेलं आहे ते पूर्णपणे आपण पिळून काढायचं आहे यातून.
इथे आता कोबीतलं पाणी आहे ते पूर्णपणे काढलेलं आहे. आता याच्यावरून चिमटभर काळी मिरी पावडर टाकलेली आहे आणि दोन चमचे दही टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आधी पाणी पिळून काढल्यामुळे आता याला जास्त काही पाणी सुटणार नाही. सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण याला तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली तडतडलेली आहे. थोडंसं जिरं टाकायचं आहे. इथे बघू शकता जिरंही चांगलं तडतडलेलं आहे. यानंतर थोडीशी हिरवी मिरची, आलं मी खिसून घेतलं आहे, थोडेसे कढीपत्ता आणि उडद डाळ एक चमचा. आता ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ही जी डाळ आहे ती थोडीशी याच्यामध्ये भाजून घ्यायची आहे. तेल गरम असल्यामुळे डाळ भाजली जाते. याच्यामध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ ही ॲड करू शकता. आता ही उडद डाळ आहे ती हलकीशी भाजलेली आहे. या डाळीमुळे काय होतं, या सलाडमध्ये थोडासा क्रंचीनेस येतो. तरी ते बघू शकता आपला तडकाही छान तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला तडका आपण या कोबी सलाडमध्ये ॲड करूया. तडका टाकला की याच्यावरून मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तडक्याचा एकदम छान वास सुटलेला आहे. अगदी tasty असं तयार झालेलं आहे आपलं कोबीचं सॅलड. इथे आता कोबी सॅलड छान तयार झालेलं आहे. त्यासाठी इथे मी किसलेलं गाजर घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदाही घ्यायचा आहे, किसलेली काकडीही घेतलेली आहे. इथे मी बारीक चिरलेलं टोमॅटो घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडी काळी मिरी पावडर आहे ती टाकते. थोडंसं सैंधव मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला पावडर. आता हेही आपण छान मिक्स करून घेऊया.
असं मिक्स सलाद खायला खूप छान लागतं, tasty ही लागतं. आणि हेही सलाद छान तयार झालेलं आहे. आता आपण हे सर्व करण्यासाठी घेऊया. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे सलाद आहे ते सर्व करते. इथे बघू शकता मस्त असे सलाद छान तयार झालेले आहे. पुढील सॅलड बनवण्यासाठी मी इथे काकडी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता मी एक चमचा दही टाकत आहे. यामध्येच आपण चिमटभर काळी मिरी पावडर टाकायची आहे आणि थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपलं काकडीचं सॅलड छान तयार झालेलं आहे. आता आपण पुढची सलाड रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे बारीक चिरलेलं टोमॅटो घेतलेला आहे. इथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. इथे मी किसलेली काकडी घेतलेली आहे. यानंतर इथं बारीक चिरून घेतलेला कोबी आहे. यामध्ये थोडासा चाट मसाला टाकायचा आहे, थोडीशी काळी मिरी पावडर, थोडंसं सैंधव मीठ. आता हे सर्व साहित्य आहे ते मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ही सलाद आपण सर्व करण्यासाठी घेऊया. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, याच्यामध्ये हे सलाद आहे ते सर्व करते. इथे बघू शकता आपलं छान असं सलाद तयार झालेलं आहे. पुढील सॅलड बनवण्यासाठी मी इथे एक बीट किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी दही टाकत आहे. तर तीन ते चार चमचे दही टाकायचं आहे. चिमूटभर काळी मिरी पावडर टाकायची आहे. थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया.
थोडंसं सैंधव मीठ टाकायचं आहे. आता याला आपण तडका द्यायचा आहे. तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली तडतडली की थोडंसं जिरं टाकायचं आहे. इथे बघू शकता जिरंही चांगलं तडतडलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि हा तयार झालेला तडका आपण याच्यावरती टाकूया. तडका टाकला की आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सॅलड बरोबर खाल्लं तर healthy ही असतं, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात फायबर भेटलं जातं. आणि जेवणाच्या जस्ट आधी आपण अशा पद्धतीने सॅलड खाल्लं तर वेट लॉसही होतो. कारण तर जेवणाच्या अगोदर असं सॅलड खाल्लं की आपलं निम्मं पोट भरलं जातं आणि आपण एक्स्ट्राचं खात नाही, ओव्हर इटिंग करत नाही. त्याच्यामुळं त्यामुळे वजन कमी करण्यासाठीही सॅलडचा आपल्याला मदत होते. आणि अशा पद्धतीने tasty सॅलड बनवून आपण खाऊ शकतो. इथे बघू शकता आपलं बीट सॅलड ही चांगलं तयार झालेलं आहे. तुम्हाला ह्या सॅलड रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.